थांब थांब, इधर देखो, ऊपर करो. ए सोनू, चुप. दिखा, ए दे बघा डोळ्यात. सोनू पप्पी को. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आजचा आपला व्हिडिओ अजून आला नाही, का आला नाही तर तुम्हाला सांगते. गाईच्या डोळ्याला का नाही लाल भडक अचानकच झालेलं आहे. साबण म्हणजे आंघोळ करताना झालं का तिनं काय लावून घेतलं, ह्या म्हणजे खूप टेन्शन होतं आम्हाला, खूप टेन्शन. काय करून घेतलं काय माहीत अचानकच. आता पप्पा घेऊन बसलेत, पप्पाला जायचं ऑफिस, शनिवार आहे तरी सुट्टी नाही, आणि म्हणून आम्ही त्यांना फोन करून बोलवलं अचानकच. जावई बापूंना. एवढं हे आहे गरमी, भयानक गरमी आहे. बाहेर तोंड काढलं ना असं वाटतं की असं आगीतच आपण, आगीची झाड नसती का त्याच्यातच आपण फेस घालतोय, तसं शरीर आपलं चा असं भासतंय नुसतं की एवढी गरमी आहे, एवढी इतकं म्हणजे भयानक. त्यातून आम्ही काय छत्री पण काम करेना, ऐका छत्री पण हे बघू शकता मी जाऊन आले, सोनू बसलाय माझ्यापाशी. तर गाईला असंच अचानकच लाल लाल झालंय तिचा डोळं, गाईचा डोळाच लाल झालाय. त्यासाठी ह्यांना फोन करून बोलवलं, म्हटलं या, म्हटलं अचानकच गाईला डोळा खूप लाल झालाय. आणि इथं I specialist नाही, कारण आय इथं डोळ्याचं दवाखानाच नाही, इथं एम आय रूम आहे, पण ती डोळ्याचं काही बघतच नाही ना. डोळ्याचं कानाचं काय असलं ना ती म्हणते की आर आर आणि बेस हॉस्पिटलमध्ये जायला लागतं. मग आता काय करायचं, मी तर जाऊ शकत नाही, मला काहीच माहीत नाही म्हणजे कुठून जायचं काय नाही. ह्यांच्या मागं बसते म्हणजे गाडीवर आणि हे घेऊन जातात प्रत्येक वेळी. त्यासाठी मी ह्यांना कॉल केला आणि ह्यांना बोलवून घेतलं, म्हटलं तुम्ही या आणि असं असं झालंय, गायूचं आ डोळा लाल झालाय, कुठला आहे उजवा, हां उजवा नाही डा डावा असा आहे बघा, मी येडी झाली गायूच्या नादात. आणि ते थोडं हसलं खेळलं, घरात काय ना काय होईल करूनच घेते, काय ना काय करूनच घेते. आता काय तिचा हातच बसत नाही शांतीनं, म्हणून का नाही आता जास्तच जशी मोठी होत चालली आहे जादा चावटपणा करते, जादा आगाव झाली आहे, खूप आगाव झाले. पण तिच्या डोळ्याला हे वगैरे काय झालं नाही, नशिबाय गेले होते आईच, पण खूप गर्दी होती, खूप गर्दी आणि एवढी गरमी, त्यात तिला लपवून नेलं होते. मम्मी कॅप मत पेना, मम्मी दुपट्टा किसले उलाली हो, दुपट्टा नको माझ्या डोक्यावर दे म्हणती. छत्री तर राहीना, छत्रीतनं सुद्धा असं का नाही गरमी भयानक, हवा म्हणजे नाही काय. मला असं वाटत होतं मी काय जळून बिळून माझं काय फोड स्किन बिन जाते का काय म्हटलं, एवढं भयानक. तर त्यात हेल्मेट मी नाही घातला, हेल्मेट इथं गेटपर्यंत घातलं आणि बाहेर हेल्मेट घालणं खूप गरजेचं आहे, हेल्मेट घालावं लागतं. आणि ट्रॉफिक खूप आहे इथं बघा, मला पण काय झालंय, ट्रॉफिक खूप आहे, कधी काय कुणावर काय घडल हे खरं नाही, कारण हेल्मेट खूप गरजेचं आहे. पण हेल्मेट घातल्यावर मला असं वाटत होतं माझा आता जीव जातो का परत जीव जातो, एवढी भयानक माझी हालत खराब होत होती. मग नेलं डॉक्टरपाशी, तुम्हाला असं प्रश्न पडला असेल ती बडबडच करत आहे जयू, का सांगना झाली.
तुम्हाला सांगते की गेल्यानंतर बघितलं आईज वगैरे सगळं गायला. क्या हो गया बेटा? गायला बोललं ना, गायचं बोलणं ऐकून तर सगळे पडून पडून हसतेला. असं बोलतंय, नहीं कुछ नहीं किया मैंने तो कुछ भी नहीं किया, वो अपने आप हो गया. ती डॉक्टरला म्हणते म्हणते क्या कर लिया बेटा, क्या हो गया? ते आपू वो अपने आप हो गया. कोण आहे बेटा?
कोई नंबर है.
उठा तो कोणाचा फोन आहे? एक मिनिट, उठा तो बेटा.
हम्म.
कोण? पापा हो गए, जा पापा को दे दे. हां, पापा को दे दे. आता चालले त्यांचे, बसलेत, डोळ्यात ड्रॉप टाकलाय गायचा आणि बसलेत. मी तुम्हाला भेटवते आता. ती चाललेत ना, मग त्यांच्यापाशी बसलेली आहे. मी हाय बेडरूममध्ये. हे बघा, सोनूचं इथं बसला होता. हे बघा फोनवर. सोनू, दरवाजा आगे कर दे.
जीने को जी रहा हूँ, कोई शक नहीं,
वो दे वा बस, दरवाजा आगे. ए इसक इसक चुप, इसक इसक, थांब जरा.
हम कोई शक नहीं.
बघा सोनू येडा झालाय.
अरे चालू है गदड़े जा.
<laughs> सोनूची चोरी पकडली का नाही बघा. तो किसले इसके पिसके गाणं म्हणतोय या.
जीने को जी रहा हूँ. क्या उसमें क्या था गाना गा रहे यार?
बघा जिने को क्या सोन्या. बघा मुलगा मोठा झालाय बरं का आता. काय करायचं, जवान झालाय मुलगा.
क्या मम्मी गाना है, मम्मी गाना है. मेरा फुल वॉल्यूम ओके नहीं उठाऊंगा या जीने
तर चला, त्यांचा होता ते गेले. गायू बेटी आहे इधर ही आहे. तो बनियनवर बसला या महाराजा म्हणून दाखवना झाले मी.
<laughs>
त्याचा फेस बघता का थोडा असं? हा हे बघा, लपतोय कसा लागतोय बघा, बनियनवर आहे सोनी. आणि मग डॉक्टर पशी गेल्यावर डॉक्टर पशी लय बडबडत होती गायू, इतकी बडबडत होती. हे सोनी चुप ना. तर सांगितलं ड्रॉप काही नाही, कुठेही काही प्रॉब्लेम म्हणजे डोळ्याला काही सुद्धा असं चोट वगैरे म्हणतात का, अंदरुनी लागलेली काही नाही, जखम वगैरे अशी काहीच नाही, नॉर्मल आहे. आणि वरच्या वर असं म्हणजे आंघोळ करताना शॅम्पू घालून घालून घेतला आहे, नाहीतर साबण साबण नाही तर शॅम्पूचा असं करामत आहे दोन्हीपैकी. गायू आणि पिलूनच आंघोळ केले दोघी बहिणीने. त्यामुळे म्हटलं मॅडम आप परेशान मत होइए, अभी एक दो दिन देख लेना, ड्रॉप डालने ना टाइम टाइम टू टाइम सांगितलेलं आहे, तेवढं टा टाकायचं ड्रॉप. आणि परत जर दोन दिवसात तुम्हाला कमी नाही वाटलं तर लव म्हणजे वेळ घालवू नका, दोन दिवसानंतर येऊन दाखवून जावा असं मग सांगितलेलं आहे. पण आता काय भीतीची ही नाही म्हणून त्यांनी सांगितलंय, पण दोन दिवसानंतर का बोलवलं हे पण मला घा भीती वाटते. ती म्हटले ड्रॉप प्रॉपर घालायची, गोड बोलून त्याला उचून द्यायचं नाही. त्या आता बसतंय वे, त्याला चार माणसं पकडून आम्ही ड्रॉप टाकतोय तरी बसना झाली चौघ जण एवढं प्रेमानं. तर पप्पाला पप्पानं काय काय त्याला लाडी गोडी गाणं गाऊन तर टाकलंय. अर्धा तास झाला आणि आता छुमछुम तर आवाज आला बाहेर, काय माहित काय करले. कसुरी, ए कसुरी, किशा, सजून काय माहित सच्चान्या, ये संजय आला. हो, ती बघितलं का तिचा? इधर आ तो, आईज दिखा देते हैं. इधर आईज दर्द हो रही है. सुन्या, उधर से हल, सुनो सुनो हल. तर सो गायूचा डोळा ये देखा, मेरे मेरी तरफ देख. हाँ हाँ द- उधर देख कैमरे में. हाँ, उधर देख, ऐसे द- दीदी की तरफ, उधर उधर उधर. थांबा थांबा, ही बघा इथं. थांबा थांबा, काय म्हणते, थांबा, पप्पा पशी जायचं आहे. ह्या डोळा बघा. हा, उधर देख, उधर उधर, इधर मुकर. हा, थांबा. अरे सच्चा, तोंड धुतलं थंड पाण्यानं. उधर देख, फॅन के तरफ देख तो. फॅन उधर उधर, नीचे नीचे वाला फॅन. ती बघा डोळा, ती बघा डोळा. हे बघा, लाल झालंय का नाही? हो का? थांब थांब, इधर देखो, ऊपर करो. ए सोनू, चुप. दिखा, ए दे बघा डोळ्यात. सोनू, पप्पी कसा करतोय. थांबा, सोन्याला मारते. आ, पीछे किसे पी- किशा नाचना नहीं है. हे बघा डोळ्यात इथं. ओ, उधर देख, उधर थोड़ा, इधर इधर, मम्मी की तरफ. हाँ हाँ, उस तरफ उस तरफ, उधर दीवार की तरफ, दीवार दीवार, उस तरफ उस तरफ. फॅन काय है नीचे? हाँ, ती बघितलं का डोळा? ऊपर कर आया आया, वर कर. हाँ, वर देख आया, ऊपर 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 ऊपर. कहाँ? हाँ, ते बघितलं का डोळा असा लाल झालाय संजयाचा माझ्या. उधर देखना होता है हर चीज. तुम्हें मुंह नहीं घुमाना, ऐसे देखना है, ऐसे आईज फिरना है. हाँ, ऊपर करो, ऐसे ऊपर, तिरछा तिरछा. हा, बघितलं का? असं झालंय. झाला, ती गेली पळत. तिचं पप्पा चाललेत म्हणून तिला जीव थांबना झालेत. पप्पांना काय टाईम भेटत नसतं. खूप दिवस झाला, आता महिनाभर झाला त्यांना चेन नाही. जेवायला कधी येतात? काल तर आलेच नाहीत, काल तर आलेच नाही दिवसभर सकाळी गेल्यापासून. तर चला, गायूला ड्रॉप घातलेला आहे. डोळ धुवून आली परत. बघितलं का? ती तशी करते, लय नाटकबाज मुलगी आहे. तर चला, येते आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तिला घेते आणि ते जा ह्यांना पाठवते पूजा साहेबांना ड्युटीवर.